Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रातल्या यंदाच्या लोकसभा निवडणुकीकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलंय. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्याकडून जोरदार तयारी सुरू आहे. अशातच वंचित सुद्धा कुठेच मागे नाहीये. महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी न झाल्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी वेगळी चूल मांडली आणि आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला सुरुवात केली. प्रकाश आंबेडकर स्वतः अकोल्यातून उभे राहत आहेत. आपला उमेदवारी अर्ज दाखल करताना आंबेडकरांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं. यात त्यांनी त्यांचं उत्पन्न, मालमत्ता, कर्ज, शिक्षण, त्यांच्यावर दाखल असलेले गुन्हे इत्यादी सविस्तर माहिती निवडणूक आयोगासमोर सादर केली. प्रकाश आंबेडकर नेमके किती कोटींचे मालक आहेत, त्यांच्याकडे असलेली एकूण मालमत्ता नेमकी किती आहे, या सगळ्यांवरच बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आंबेडकरांनी लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांकडे एकही वाहन नाहीये, त्यांच्यावर कुठलंही कर्ज देखील नाहीये. प्रकाश आंबेडकरांच्या जंगम व स्थावर मालमत्तेमध्ये 5 वर्षांमध्ये वाढ झाली आहे. आता ती वाढ नेमकी किती झाली आहे यावरच बोलूयात. आंबेडकरांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे 45,92,123 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. त्यांच्या पत्नीकडे 1,17,86,972 रुपये तर त्यांच्या मुलाकडे 45,64,034 रुपये अशी एकूण 2,09,43,129 रुपयांची जंगम मालमत्ता आहे. स्थावर मालमत्तेविषयी बोलायचं झालं तर आंबेडकरांकडे एकूण स्थावर मालमत्ता 7,17,55,104 रुपये इतकी आहे. यापैकी स्वतः आंबेडकर यांच्या नावावर 37 लाख रुपये आहेत. वडिलोपार्जित संपत्तीतील त्यांचा हिस्सा हा 1,28,00,000 रुपये इतका आहे. त्यांच्या पत्नीच्या नावावर 2,52,55,104 रुपये तर त्यांच्या मुलाच्या नावावर 3 कोटी रुपयांची मालमत्ता आहे. आंबेडकरांकडे एकूण 150 ग्रॅम सोनं आहे, त्याची किंमत 9,95,700 इतकी आहे. आंबेडकरांच्या पत्नीकडे 200 ग्रॅम सोनं असून त्याची किंमत 19,91,400 रुपये इतकी आहे. आंबेडकरांच्या मुलाकडे म्हणजेच सुजात आंबेडकरांकडे एकूण 150 ग्रॅम सोनं असून त्याची किंमत 9,95,700 रुपये आहे असं याच्यात सांगण्यात आलं आहे. आता 2019च्या आंबेडकरांच्या मालमत्तेविषयी बोलायचं झालं तर 2019 मध्ये आंबेडकर कुटुंबाकडे एकूण 1,25,22,916 इतकी जंगम मालमत्ता होती. त्यांच्या जंगम मालमत्तेत 5 वर्षांमध्ये 84,20,213 रुपयांची वाढ झाली आहे. 5 वर्षांपूर्वी आंबेडकरांची एकूण स्थावर मालमत्ता ही 4 कोटी 62 लाख इतकी होती. आता हे झालं स्थावर आणि जंगम मालमत्तेविषयी. आता आंबेडकरांच्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर 10वीची परीक्षा आंबेडकर 1972 साली उत्तीर्ण झाले. त्यानंतर सिद्धार्थ कॉलेजमधून म्हणजेच मुंबई युनिव्हर्सिटीमधून 1978 साली त्यांनी BAचं शिक्षण पूर्ण केलं. सिद्धार्थ कॉलेजमधूनच 1981 साली त्यांनी LLBची पदवी मिळवली आहे. वकील आंबेडकर आहेत. त्याच्यानंतर आंबेडकरांच्या नावावर 5 पेक्षा जास्त बँकांमध्ये खाती आहेत. त्यांच्याकडे बँक ऑफ इंडिया असेल, SBI असेल, अशा विविध बँकांमध्ये आंबेडकरांची खाती आहेत.
आंबेडकरांकडे 59 लाख रुपयांपेक्षाही जास्त किमतीचे बॉन्ड आणि शेअर्स आहेत. आंबेडकर यांच्यासह त्यांच्या कुटुंबाकडे एकही वाहन नाहीये असं या प्रतिज्ञापत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आंबेडकरांवर कुठलाही गुन्हा दाखल नाहीये, कुठलंही कर्ज आंबेडकरांच्या कुटुंबावर किंवा आंबेडकरांवर नाहीये असं या प्रतिज्ञापत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. दुसऱ्या टप्प्यातलं जे मतदान आहे ते 26 तारखेला होत आहे. आंबेडकर स्वतः अकोल्यातून लढतायत. अकोला हा सुद्धा दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. दुसऱ्या टप्प्यातलं मतदान 26 तारखेला होतोय. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये अकोला सुद्धा आहे. अकोलामध्ये प्रकाश आंबेडकर स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहेत. आंबेडकरांपुढे भाजपचे अनुप धोत्रे, त्याच्यानंतर काँग्रेसचे अभय पाटील असं आव्हान आहे. ही लढत पुढे कशी असणार आहे आपल्याला पाहायचंच आहे, परंतु आत्ता या उमेदवारांच्या संपत्तीची सुद्धा चर्चा यावेळी होतीये, त्याच्याविषयीच आपण आज बोललो. तुम्हाला आंबेडकरांच्या संपत्तीवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.